समजून घेण्याची पण एक कला असते हं. तर आज आपण ती कला शिकूया. नुकतीच ह्या गावात राहायला आले होते मी. मला गाव नवं आणि ह्या गावाला मी नवी. आमचं इथे व्यावसायिक बस्तान बसलेलं असल्याने मीही पटकन गावात मिसळून गेले. चांगले मदतनीस मिळत गेले आणि राहणं सुकर सुशांत व्हायला लागलं. इथे घराभोवती अंगण असल्याने कितीतरी वर्षांची माझी जमिनीवर बाग करायची इच्छा पूर्ण होणार आहे. अगदी अगदी धामापूरसारखी बाग. त्यासाठी लागणारं नैसर्गिक खतही मी तयार करणार आहे. यथावकाश स्वयंपाकाला मावशी मिळाल्या. मी त्यांना हौसेने माझ्या ओला कचरा, सुका कचरा आणि फक्त कांद्याची सालं टाकायच्या बादल्या दाखवल्या. त्या ज्या दिवशी आल्या त्या दिवशी नेमका भाजीसाठी फ्लॉवर होता. माझी आवडती भाजी बरं का. का माहिती आहे? अर्धा किलो फ्लॉवर आणला ना तर तीनशे ग्रॅम तरी ओला कचरा निघतोच म्हणून बरं का. त्या दिवशी मी त्यांना प्रात्यक्षिक करून दाखवलं. हे बघा, ओला कचरा, सुका कचरा, कांद्याची सालं हे सगळं कसं वेगळं वेगळं गोळा करायचं, कोणत्या बादल्यामध्ये टाकायचं, सगळं सगळं समजावून सांगितलं. पंधरा वीस दिवस झाले, मावशी चांगल्या रुळल्या आणि मला तर काय आयतं मिळालं ना जेवण तर कोणतंही जेवण मला स्वादिष्टच लागतं, त्यामुळे माझा काहीच प्रश्न नव्हता. त्यांनी आज स्वयंपाकघराचा ताबा घेतला. माझ्यासमोर सुपली धरून म्हणाल्या, हा बघा, हा बघा, कोपऱ्यात कचरा सापडला. सुपलीमध्ये चार चिमट्याच कचरा होता खरा. झाडू पोछा झालेला असूनही त्यांनी कचरा शोधून काढला. असं काहीतरी त्यांना दाखवायचं असेल हं, मला तर काही समजलं नाही. पण मी आपलं उचित कौतुक बिवतुक असं सगळं केलं. अरे वा, छानच की, असं काहीतरी फेसबुकी, अर्थहीन, व्यापक, सर्वसमावेशक असे उद्गार काढले. त्यांना खुश करून टाकलं. खरं म्हणजे मला काही समजत नव्हतं ह्यावर काय बोलायचं. चिमूटभर कचरा त्या मला का दाखवतायत हे देखील मला कळत नव्हतं.
मावशींनी कचरा नेऊन ओल्या कचऱ्याच्या बादलीत टाकला. मी म्हटलं, अ अ अ मावशी मावशी तो सुका कचरा आहे, त्यात नाही टाकायचा. नाही काही, ओलाच आहे. नाही हो, हा सुका कचरा. मावशी सुपली घेऊन तरातरा माझ्याजवळ आल्या. माझ्या डोळ्यासमोर सुपली नाचवत विजयी स्वरात म्हणाल्या, हे काय, कचरा टाकल्यावरही इथे चिकटलाय, हो की नाही? हं, ओलाच होता तो. तसं नसतं हो, ते काय आहे माहिती आहे का? पण मला बोलूच न देता त्या म्हणाल्या, ओट्याच्या बाजूला होता ना, भांडं घासताना त्यावर पाणी उडालं, ओलाच होता तो. बोलताना त्या रिकाम्या सुपलीवर बोट फिरवत होता होत्या. तिथे राहिलेल्या ओल्या कचऱ्याचा अवशेष मला दाखवत होत्या. अरे खरंच की कचरा ओलाच होता. इतकं पुराव्यानिशी समजावून दिल्यावर कुणाला समजणार नाही, हो की नाही? लगेच मला समजलं. त्यांना समजावून सांगत बसण्यापेक्षा मी समजून घेणं अधिक सोपं होतं. नाहीतरी मावशींचा संबंध सुक्या कचऱ्याशी फारसा येणारच नव्हता. आणि चार चिमट्या कचऱ्याने काय मोठा गजब होणार होता. सुका काय आणि ओला काय. तो थोडाच सिनेमामधला चुटकीभर सिंदूर होता. कचरा तर होता.